होता, ओळखलत का? आम्ही तुमच्या पाठीशी आहे. घाबरू नका सखींनो, तुमचा कणा स्वयंभू आणि ताठ राहावा याच्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. इतकं सुंदर कार्य तुम्ही केलेलं आहे. आज ज्या आत्मनिर्भरता ज्या महिला असतील त्यांना तुम्ही उभं केलं आणि तुमच्या सोबतच्या कार्यकारिणीला नजर दिली. आपलं आयुष्य जगता जगता आजूबाजूला पण बघत चला, ज्यांचं कोणी नाही त्यांचं होण्यात मजा आहे. महाकाली महालक्ष्मी महाराज राजराजेश्वरी आई साहेब 16 कुल स्वामिनी माता की जय. एकदा तुमच्याकडे पाहताना गिरणा भिडीसह गोदामाई कुठेतरी बसलेली आहे, बडोद्याची माती आहे, विश्वमैत्री नदी इथे पाहताय आणि 16 कुल स्वामिनीचा वावर इथे होत आहे आणि तिला सुद्धा अभिमान वाटतोय की माझ्या भक्तांनी आज काय सुंदर कार्यक्रम केला. संगमनेर पासून सुरू झालेला कार्यक्रम हळदी कुंकाचा सुवर्णमय संगम होतोय, याच्यासारखा आनंद नाही. एकदा आपल्या जागेवरती उभं राहून टाळ्यांची सलामी देऊन हे गोदामाईचं अभिनंदनाचं पत्र ताईंना देऊया. ताईंकडून सुंदर चित्र काढलं गेलं, उज्ज्वल ताईंनी उज्ज्वल केलं, उज्ज्वलाकडून संध्याची झालर आली, संध्याची झालर आल्यानंतर ह्या कार्यकारिणीला प्रतिभेचे चार चांद लागावे आणि त्या प्रतिभेचं अध्यक्षपदी व्हावं. म्हणजे काय काय सुवर्णमय हा सुद्धा संगमच आहे. गोदावरीच्या काठावरून आता पांझरा नदीच्या लेकीकडे हा कारभार जाणार आहे. प्रतिभेचे चार चांद पाहायला आपण सर्व तयार आहात आणि त्यावेळेला यांच्या हातून असंच सुवर्ण महोत्सव वर्षाचं पुस्तक लिहिलं.